काहीतरी उपाययोजना करा. पहिल्या दिवशी 5-6 शेळ्या मेल्या, दुसऱ्या दिवशी 3 शेळ्या मेल्या, तिसऱ्या दिवशी आजी एक्सपायर होते, त्याच्यानंतर 2 दिवसांनी कुत्रं नेलं जातं. तरी यांचा निष्काळजीपणा आहे. हा निष्काळजीपणा तालुक्यामध्ये किती दिवस चालला
पिंजऱ्याची मागणी केली होती, पिंजरा का नाही लावला याचं उत्तर द्या. पिंजऱ्याची मागणी केली होती, मागणी झाली होती.
याची
हे बघा, या संदर्भातले फॉरेस्टला मी, हा, फॉरेस्टला मी विचारतो, संबंधित सगळ्या यंत्रणा.
साहेब, ऐका ऐका, काय झाले, गेल्या 15 दिवसामध्ये ठाकर समाजाची 3 माणसं मिली. आता आमची भूमिका आहे की who is a victim आणि आरोपी कोण आहे. जोपर्यंत तुम्ही कल्प्रिट पकडत नाही तोपर्यंत काय उपयोग नाही. आतापर्यंत काय होतं, फॉरेस्ट ऑफिसर येतात, माणूस मेला, पंचनामा करतात, पिंजरे लावतात, पकडतात बिबट्या, 10-12 लाख रुपये येतात. म्हणजे आमची किंमत फक्त 10-12 लाख रुपये. या केसमध्ये आमची भूमिका आहे, जोपर्यंत फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांकडून दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या पार्थिव देहाचं विल्हेवाट लावणार नाही. आता आमचं पार्थिव देह फॉरेस्ट ऑफिसरच्या केबिनमध्ये जाणार आहे. फॉरेस्ट ऑफिसर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही पार्थिवाला पुढचे आमचे आदिवासी पद्धतीने विधी करणार नाही. कारण कोणाला तरी इथे आरोपी करणं, आरोपी निश्चित करणं गरजेचं आहे, नाही तर आमची माणसं अशी मरत राहणार आहेत.
वारंवार वारंवार घटना घडतात या.
तुम्ही जो कॉल केलेला ते पण सांगा साहेबांना.
या ठिकाणी एक 20 ते 25 दिवसापूर्वी या ठिकाणी साहेबांना कॉल केला होता. तर साहेब बोलले, चव्हाण साहेबांना कॉल केला होता, तर ते बोलले, आणि ज्यांनी मला फोन केला होता का आमच्या घरापाशी आले, त्यांना कॉन्फरन्स घेतलं. डायरेक्ट म्हटलं साहेबांनाच कॉल आहे का तुम्ही? फोन केला, ते बोलले संबंधित अधिकारी या ठिकाणी पाठवतो, आज येतील उद्या येतील, असं असं करता आजचा दिवस उगलाय साहेब. आणि हा काळ एकदम काळा दिवस उगलाय. आणि या ठिकाणी फार नाही का आदिवासी या ठिकाणी ज्यावेळेस लोकांचे बांधाव काम करीन तेव्हा ते पोरांना मोठं करता येईल अशी परिस्थिती साहेब. सांगा तुम्ही, आणि यांनी काय करायचं? म्हणजे यांचा हलगर्जीपणा या ठिकाणी नडलेला आहे प्रत्येक ठिकाणी. आता तुम्ही असे किती बिबटे पकडशाल, उपयोग नाही त्याचा.
नाही, आतापर्यंत काय झालं, आरोप निश्चित झाले नाही. आरोपी कोण आहे? आमची लोक गेली फॉरेस्ट मध्ये वेळ घेऊन पकडतात लगेच. आता आरोपी करणं गरजेचं आहे यांना.
पकडतात लगेच.
फॉरेस्ट ऑफिसला आरोपी करा. जोपर्यंत त्यांच्यावरती दाखल होत नाही.
तुमचे बिबटे तुमच्या वन खात्यात ठेवा, आम्हाला आमच्या शेतात तुमचे बिबटे नकोय. तुमचे बिबटे तुमच्या वन खात्यात ठेवा आणि त्यांना तिकडे काय खायला घालायचं तिकडे घाला, आमच्याकडे आले नाही पाहिजे. आमचा शेतकरी वाचला पाहिजे तरच आम्ही वाचू, नाही तर आमची पुढची पिढी वाचणार नाही.
पिंजऱ्याची मागणी केली होती, का लावला नाही याचं उत्तर फक्त घ्या. का लावला नाही? मागणी केली होती की का लावली
नाही नाही, बरोबर आहे ना. मग तुम्ही नाही नाही, आता हा.
पिंजरा ही फक्त मलमपट्टी आहे, बिबट्या मेन आहे. ऐका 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 ऐका, नाही, हा पळवाट आहे ती. पकडणार इकडे जोपर्यंत आरोपी आपण करत नाही त्या अधिकाऱ्यांना तोपर्यंत होणार नाहीये.
नाही नाही, डॉक्टर साहेब आता म्हटले
बरोबर आहे.
आरोपी करा त्यांना, त्यांचे गुन्हा दाखल करा, त्यांच्या नोकऱ्या घालवा, तेव्हा त्यांना अक्कल येईल.
बरोबर ना? माझं म्हणणं आहे डॉक्टर साहेब
आणि फक्त अधिकारीच नाही, जे आपले लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा.
येस, बरोबर आहे.
तोपर्यंत आपण याचं हे पुढचं आपण करणार नाही.
डॉक्टर साहेबांनी आता सांगितलं की 4 घटना घडल्यात ठाकर समाजाच्या, ही चौथी घटना आहे साहेब, बरोबर?
बरोबर ना? मग आपल्या तालुक्यातल्या सर्व नेत्यांनी याच्यावर काहीतरी ऍक्शन घ्यायला पाहिजे होती ना.
चार घटना
काय करायची मग? ऍक्शन म्हणजे नाही, नाही.
तुमचं राजकारण जाऊ दे चुलीमध्ये.
राजकारणाचा विषय नाही चालला इथं. ऐकाय काय?
सांगते, सगळ्या नेत्यांना सांगते, राजकारण जाऊ दे चुलीमध्ये.
नाही नाही, सगळ्या नेत्यांनी त्याच्यावर हे केलं पाहिजे.
जनतेसाठी काम करा.
हे बघा, मुलगा कुणाचा गेलाय, काय झालंय, हे त्याला ज्याचं जातं ना त्याला कळतं.
जनतेसाठी काम करा.
परवानगी द्यावाले शेतकरी आपण मारून टाकील.
अच्छा, प्रजनन क्षमता किती आहे त्यांची? चार चार पिल्लं व्हायला लागली. आता काय करणार?
ठीक आहे. हे बघा, आपल्या
साहेब, आज जनतेचा आक्रोश आहे, तुम्ही थोडंसं समजून घ्या. विषय कसा आहे, ज्याचं जळतं त्याला कळतं साहेब. आज त्यांच्या ज्या कुटुंबाची आपण भीती बेतलेली आहे.
साहेबांना बोलू द्या.
बरोबर, मी आपल्या ह्या दुःखामध्ये पूर्ण सामील आहे. प्रशासनाचा डिवाइस मी म्हणून या भागातलं आपलं जे म्हणणं आहे ते पूर्ण मला कळतं. पण याच्यासाठी एकदम म्हणजे आता यांनी जी भूमिका मांडली, आपण सगळ्यांनी जी भूमिका मांडली ती मी ऐकून घेतली. संबंधित ज्या यंत्रणा असतील त्या यंत्रणेचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत आणि आमचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत किंवा महसूलचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्या सगळ्यांपर्यंत आपली भूमिका मी पोहोचवणार आहे आणि PI पण पोहोचवते. आणि जे काय असेल त्याच्यातून
रिझल्ट दिसला पाहिजे. पोहोचवा तुम्ही, रिझल्ट दिसला पाहिजे काहीतरी.
आणि त्याच्या संदर्भातला जे म्हणजे इथून पुढच्याही मागणी असतील किंवा ह्या मागणीच्या बाबतीत पाठीमागं काय झालं, पुढं काय झालं याच्याविषयी सुद्धा आम्ही फॉलोअप नक्की घेत राहील. पण याच्यामध्ये आत्ता ही भूमिका आपण जे म्हणताय तर हे आपण सामुपचाराने आणि यांनी आपण या बाबतीत आपण हे करायला पाहिजे. हा इथे याच प्रश्नावरती इथंच आपण ज्या पद्धतीने अडून राहिलो त्यापेक्षा पुढे भविष्यात त्या संदर्भातली आपली वाटचाल कशी राहील या संदर्भाने आपण हे करायला पाहिजे.
नाही, त्या अधिकारी
साहेब, पहिली घटना नाही.
बरोबर आहे.
ही पहिली घटना नाही.
गुन्हा दाखल केला पाहिजे.
मी समजू शकतो, आपल्या सर्व भावना मी समजतो, 100% समजतोय आणि व्हायला पाहिजे होते या मताचा सुद्धा मी आहे, म्हणजे त्या मताशी सुद्धा मी आहे.
वारंवार घटना घडतात, आतापर्यंत उपाययोजना का झाला नाही? का झाला नाही?
पण याच्यावरती आज च्या घडीला अडून राहणं हे उत्तर नाहीये. याच्यामध्ये 100% कारवाई होणार, 100% आपण त्याची पुढे वाटचाल करू, पण याच्यावर अडून जाणं मला नाही वाटत की त्याच्यावरती उत्तर.
मग तुम्ही वार करणार, मलमपट्टी करणार, झालं.
नाही, नाही.
वार करणार, मलमपट्टी करणार, झालं. तुम्ही त्यांच्या जागी
हे बघा,
नाही, तुम्ही त्यांच्या जागी ठेवून बघा ना साहेब.
आर्ग्युमेंटचा विषय नाही, मी माझे मुद्दे तुम्हाला मांडले.
नाही नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं.
आता याच्यावरती आहे ना सुट्टी नाही, आता सुट्टी नाही, आता सुट्टी नाही.
काय होईल ते आताच होईल.
या अगोदर कारवाई केली.
हे ऐका रे, एक मिनिट ऐका.
सरपंचांनी चव्हाण साहेबांना फोन केला, कॉन्फरन्स एकाला घेतलं होतं.
मी ज्यांच्या घरापाशी आला होता त्यांनी मला कॉल केला, मी त्यांना कॉल केला.
आमचं म्हणणं एवढं जे महिना झाला इथं पिंजरा लागला नाही, त्याला जबाबदार तो सर्वस्वी अधिकारी चव्हाण साहेब आहे. कोण चव्हाण साहेब? इरिगेशन फॉरेस्टचे.
प्रदीप चव्हाण साहेब
त्याला एक जर पिंजरा लावला असता आणि जर पकडला असता तर आम्ही त्याला आरोपी म्हणतो.
थोडं मागे.
आता प्रॉब्लेम असा झालाय, सरपंचांनी फोन केला आणि पिंजरा लावला नाही.
त्याला सर्वस्वी जबाबदार, ज्याला फोन केलाय वरिष्ठ अधिकारी तो हाय जुन्नरला, त्यात तो जबाबदार आज धरावा तुम्ही, असं आमचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आणि पुढची कार्यवाही तुम्ही विल्हेवाट लावा.
एखाद्याचा जीव गेला हे एवढ्या तत्परतेने येतात ना, मग याच्या आधी का नाही इथे साहेब तुम्ही लोक? का सर्वसामान्यांच्या भावनाच नाही? तुम्ही आता सगळं आम्हाला आहे ना काय घोळवायचं घोळून घ्या, तुमचं काहीच म्हणणं नाही. पण मला काय म्हणायचं?
मावशी, तुम्ही कधीही मला कुणीही म्हणजे ह्या भागातले कुणीही फोन करा आणि त्याच्यानंतर मी जर आलो नाही 15 मिनिटात, अर्धा तासात मला सांगा.
Process काय आहे?
मी वैयक्तिक माझं फॉरेस्ट
नाही,
नंबर पब्लिश करून ठेवा.
चालू आहे.
आमचं म्हणणं नाही आता.
अगोदरची प्रिकॉशन काय साहेब?
आता नाही नाही आता आता तुम्ही काय करणार? तुमची भूमिका
आपण ते फोन करताना केला होता.
आमचं म्हणणं फॉरेस्टवाल्यांना फोन करून त्यांनी पिंजरा लावला असता आणि तरी उचलला असता.
आता त्यांनी इथं यायला पाहिजे.
लावलाच नाही.
साहेब, तुम्ही काय म्हणताय?
मांजराचा खेळ चाललेला आहे हा सगळा.
अगोदर एवढं सगळं होऊन जाते ना.
साहेब, कसं आहे
नाही, नाही, प्रत्येक वेळेस ठीक आहे ना, प्रत्येक वेळेस जर असंच होत असेल तर काय उपयोग आहे त्याचा? फक्त तुम्ही येणार, वाघाने मारलं त्याच्यापुरती पिंजरे लावणार आणि मग तो वाघ पकडून नेला, समाधान कोणला? चार जणाला. पण ते ज्याचा जीव गेला त्या आईबापांचं काय परिस्थिती, काय परिस्थिती?
बघू शकत नाही, बघू शकत नाही तुम्ही ते.
आता ते धनगर, आता मागं धनगर समाजाचं झालं, आता त्या चिंचोलीला झालं, आता इकडे कुठं याला झालं, बदगीला झालं. म्हणजे काय होतं माहितीये का, तुम्ही जर अशीच मलमपट्टी करणार असाल तर मग तुमची वाघ आहे ना, तुम्ही तिकडे ते तुमच्या याच्यात ठेवा. नाही नाही, त्यांच्या जे कुठं वन खाते त्याच्या ठेवा, आमच्या गाव तुमचे वाघ आलेच नाही पाहिजे.
गेल्यावर पण काहीच होत नाही ना.
आता वरिष्ठ अधिकारी त्यांचे काय म्हणतात, आमची माणसं पाठवलेत. आता फोन झाला, आमदारांना फोन झाला, अध्यक्षला फोन झाला, तिथं मी FR पाठवा म्हटलं, ते म्हणते आमचे वरिष्ठ, आम्ही आमची माणसं पाठवले, अशी उत्तर त्यांची. त्यांनी यायला पाहिजे ना या घटनेला.
यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, बाकी काय नाही.
अहो आता ते 50 पेक्षा वर पिंजरे लावायला तयार आहेत तुमच्याकडं. याच्या आधी एक पिंजरा लावायला ते तयार नाही.
ते फक्त ना 8 दिवस पिंजरे लावणार आहे, नंतर काय
आता जीव परत
50 पिंजरे लावाय आता ते तयार आहेत, पण तुम्ही इथून उचलणार, तिथं सोडणार, तिथून उचल, आम्हाला त्याचं लाईव्ह लोकेशन पाहिजे
पुढं? मग?
ते आज म्हणतात, ते आज आता त्यांचे अधिकारी काय म्हणतात साहेब, यांनी कधी फोन केला, काय केलं?
सर्वसामान्यांना. का तुम्ही आम्हाला सांगू शकत नाही का
एक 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 जण.
ऐका, त्यांचे अधिकारी म्हणतात का बुवा तुम्ही यांना नाही, अधिकाऱ्यांनी फोन केला, हे केलं, ते केलं, पण ज्यांची कंप्लेंट होती. नाही नाही, थांबा जरा, 2 मिनिटं थांबा, तुम्ही वाढा सारखं जरा.
थोडं समोर समोर जागा आहे ना? जागा आहे का थोडं?
नाही नाही,
हा ना, एकदा बघा डोळ्यांनी परिस्थिती बघा.
तुम्ही इथली माणसं ए, ए, वय मागं, वय मागं, वय मागं, वय इकडे, काय काम आहे तुझं तिथं? वय इकडे.
अहो, अजून न्यायला तर बाई ती फार अजून जीव काढील ती.
अहो, ती बाई तिथं बी तेवढा जीव काढी ती ताई.
नको ताई, थांबा.
नाही नाही, तिला आणाय पाहिजे इकडे ताई, आणाय पाहिजे. कसं आहे,
पुढं वाल्यात बसन, लांबून तर बसन, डोळ्यात बघा ना तिच्या.
ती अहो.
आता काय पर्याय त्याला, काय पर्याय त्या आईच्या डोळ्यापुढून जर वाघ नेतोय आणि तिला आता ती बघवणार नाही का?